हिवाळ्याच्या दिवसामध्ये असो मग कोणताही ऋतू असो, अशा वाफळत्या चहासोबत जशी कुरकुरीत खमंग आणि खुसखुशीत जर भजी खायला मिळाली तर तो आनंदच काही निराळा असतो. तर आज आपण अशी झटपट होणारी आणि अगदी सोप्या पद्धतीची आणि जास्त काळ कुरकुरीत राहणारी कोथिंबीरची वडी पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी नीता, neetaskitchen कट्टामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. इथे मी कोथिंबीरची एक गड्डी घेतलेली आहे. तिला स्वच्छरित्या साफ करून घेतली. त्यानंतर मी तिला धुवून घेतलेली आहे आणि धुवून घेतल्यानंतर तिला चांगली कोरडी करून घ्यायची. जर आपण ओल्यातच कोथिंबीर कापायला घेतली तर आपल्याला पिठाचं प्रमाण जास्त लागेल आणि त्याच्यामुळे आपली कोथिंबीरची जी वडी आहे ती चवीला काही व्यवस्थित लागणार नाही. त्यामुळे आधी चिरण्याच्या आधी तिला कोथिंबीरला स्वच्छरित्या कोरडं करून घ्यायचं आहे आणि त्याचनंतर त्याला व्यवस्थितरित्या आपल्याला बारीक चिरून घ्यायचं आहे. कोथिंबीर तर चांगली बारीक चिरून झाली. आता लागणारं साहित्य बघूयात. इथे मी एक जोडीसाठी ना 1 वाटी बेसन पीठ, अर्धा वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि जो खायचा चमचा असतो ना, पोहे खायचा चमचा, त्याच्या मापाने मी 2 चमचे बारीक रवा घेतलेला आहे. 2 चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत आणि जो मसाला वाटायचा आहे त्यासाठी मी 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतल्यात. आता हिरव्या मिरच्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. लसूण घेतला 1 पाकळी, हळद घेतलेली आहे, हिंग घेतलेला आहे, 1 चमचा जिरं, अर्धा चमचा ओवा घेतला आहे, चवीपुरतं मीठ आणि थोडा कढीपत्ताही घेतलेला आहे. आणि आता आपण ह्या कोथिंबीरमध्ये हळद आणि हिंग पहिले ॲड करणार आहोत आणि त्यानंतर बारीक रवा ॲड करायचा. आता बारीक रवा का, तर बारीक रवा ह्यासाठी की ह्या वडीला ना जास्त काळ खुसखुशीतपणा राहावा त्यासाठी बारीक रव्याचा वापर नक्की करावा. आणि तीळ मी जे 2 चमचे घेतले त्यातलं 1 चमचा मी आधी वडी करताना वापरणार आहे आणि उरलेला वरती गार्निशिंगला वापरणार आहे. त्यानंतर तांदळाचं पीठ आणि बेसन पीठ ॲड करताना आपल्याला आधी थोडं थोडं करूनच ॲड करायचं आहे. एकाच वेळी बेसन पीठ कधीही वापरायचं नाही आहे, नाहीतर आपलं वडीचं प्रमाण ना चुकू शकतं. जसं लागेल तसं पिठाचं प्रमाण आपण त्याच्यामध्ये ॲड करत जायचं आहे. आणि जो वाटलेला मसाला होता तोही मसाला आपण ह्यामध्ये ॲड केला आहे. आणि आता ह्या सर्व गोष्टींना पाण्याचा वापर न करता आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी लागेल तसं पिठाचं प्रमाण मी थोडं थोडं करून ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. कारण जर आधी आपण पीठ ॲड केलं ना तर आपलं त्या वडीमध्ये जास्त पिटाळ वडी लागू शकते आणि कोथिंबीर कमी लागू शकते. पण कधीही वडी करताना पिठाचं प्रमाण नेहमीच कमीच असावं, ज्याच्यामुळे आपल्याला जी वडी आहे ती जास्त खुसखुशीत होते आणि मस्तपैकी ती जास्त काळ कुरकुरीत राहते. आता आपलं पीठ व्यवस्थितरित्या मळून झालं आहे. आता मी ह्याच्या ना खूप जाडसर लाट्या करून घ्यायच्या नाही आहेत, थोड्याशा पातळच लाट्या करून घ्यायच्यात. कारण जास्त जर जाडसर जर आपण ज्याची लाटी बनवून घेतलीत ना तर काय होतं, ती वडी ना व्यवस्थितरित्या शिजली जात नाही किंवा तिला शिजायला जास्त वेळ लागतो. पण तुम्ही बघू शकता अशी मीडियम आकाराची मी लाटी बनवून घेतलेली आहे. आणि लाटी बनवून झाल्यानंतर जे उरलेलं आपण तीळ ठेवले होतं ना ते तीळ मी वरून गार्निशिंगला वापरलेलं आहे. आता ह्या सगळी प्रोसेस चालू असताना मी गॅसवर पाणी आधीच तापायला ठेवलं होतं. आता हे पाणी ना आधी चांगलं व्यवस्थितरित्या उकळून घ्यायचं आहे.
ज्या प्लेटवर आपण जी वडी वाफायला ठेवणार आहोत तिला आधी थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि पाणी चांगलं उकळून झालं की त्या प्लेटीवर आपल्याला ही वडी ठेवायची आहे. जास्त नाही, 10 ते 12 मिनिटांमध्ये आपले ज्या वड्या आहेत ते व्यवस्थितरित्या वाफून तयार होतात. पण त्याआधी आपल्याला त्या वड्या आहेत त्या चांगल्या मीडियम आकाराच्याच लाटून घ्यायच्यात. खूप जास्त जाडसर लाटून घ्यायच्या नाही आहेत, नाहीतर आपल्या वडीला जास्त वेळ लागू शकतो. तुम्ही बघू शकता आता 10 ते 12 मिनटं झालेली आहेत. आपली वडी मस्तपैकी वाफून झालेली आहे. आता ह्या वडीला आपल्याला चांगलं थंड करून द्यायचं आहे आणि त्यानंतरच तिला तळायला घ्यायचं आहे. आता वडी चांगली थंड झालेली आहे. आता मी तिचे काप कापून घेते. वडी करताना कधीही काप जास्त पातळ नसावेत किंवा जास्त जाड नसावेत, कारण जास्त जाड असले ना की तिला व्यवस्थितरित्या तळली जात नाही किंवा ती वरून कुरकुरीत होते आणि आतमधून ती जास्त नरम राहते. म्हणून कधीही वडी कापताना मीडियम आकारानेच कापावी. आता तेल कधीही वडी तळताना तेल आधी चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि जेव्हा आपण वडी त्याच्यामध्ये टाकतो तेव्हा आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे, कारण जास्त हाय करून जर आपण वडी तळली तर ती वरून कुरकुरीत राहू शकते आणि आतमध्ये ती तशीच कच्ची राहू शकते. त्यामुळे कधीही गॅसची फ्लेम आधी हाय करायची आणि नंतर मीडियम करूनच तिला चांगलं 1 मिनिटभरात तिला तळून घ्यायचं आहे. आता पहिला घाणा तर झाला, आता उरलेल्या अशा सर्व वड्या तळून घेऊयात. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रमंडळींसोबत ही रेसिपी नक्की शेअर करा. आता पुन्हा भेटूयात अशा चमचमीत आणि झणझणीत रेसिपीसोबत. धन्यवाद.